आज जी दुःखद घटना घडली नाईकनगर येथे, पवन चव्हाण यांनी समाजाला आरक्षण मिळावं म्हणून स्वतःचा जीव दिला, ही घटना अत्यंत दुःखद आहे. त्या सगळ्या परिवारांची भेट घेतल्यानंतर, छोटी छोटी ती लहान मुलं बघितल्यानंतर मनाला खूप दुःख होतं आहे. मी भविष्यात अशी कुठंच घटना घडू नये ही ईश्वराला पहिल्यांदा प्रार्थना करतो आणि स्वतःचा जीव देऊन कोणी आरक्षण मिळावं यासाठी सुद्धा कधीच असे <clears throat> आत्महत्या करण्याचे उद्योग करू नये. आपण हयात असून सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी सरकार दरबारी ज्या ज्या कायदेविषयक बाबींना लढता येतं त्या सगळ्या लढण्याचा प्रयत्न सगळ्यांनी करावा, ही एक मी सर्व समाज बांधवांना माझी विनंती असेल. या घटनेनंतर आज आम्ही इथं भेट दिल्यानंतर ती लहान मुलं बघितल्यानंतर त्यांच्या भविष्याचा एकंदरीत विचार करणं खूप कठीण आहे. त्या वहिनीकडे बघितल्यानंतर असं वाटायला लागतं की बाबा भविष्याचा काळ कसा हे लोटतील. पण आज या ठिकाणी भेट देऊन मी या तालुक्याचा माजी आमदार म्हणून सातत्यानं अशा दुःखद घटना जिथं घडतात तिथं आम्ही सातत्यानं जात असतो. घटना घडू नये यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतो. पण घडलेल्या घटनेवर सुद्धा काहीतरी आपण मदत करावी ही भावना ठेवून ज्ञानज्योती सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं त्या मुलांच्या नावानं त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी म्हणून 50,000 रुपयाचा आपण FD या ठिकाणी दिलेला आहे. पण ही पैसे देऊन हे दुःख हलकं होत नाही ह्याची जाणीव ठेवून मी या कुटुंबाच्या व्यथा सोडवण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडे ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील ते करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न करून शासन दरबारी जी काय मदत त्यांना मिळवून देता येते, मी सगळंच काय दुःख भरून काढता येणार नाही, पण पैशानेही मोजता येणार नाही, पण ते जेवढं शक्य असेल तेवढं शासन दरबारी यांना शासनाची मदत मिळवून देण्यासाठी वचनबद्ध आहे, हे या कुटुंबाला सांत्वनपर भेट दिली असताना सांगितलेलं आहे. आणि मी या पुढच्याही काळात त्यांच्यासाठी ज्या गोष्टी शक्य असतील तेवढ्या करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न करेन.